नमस्कार मित्रांनो, उद्या दुपारी 1 वाजता 10वीचा निकाल लागणार आहे. तर हा निकाल तुम्ही कोणत्या वेबसाईटवर चेक करू शकता? तर हा निकाल त्या वेबसाईट आपण फक्त मोबाईलमधून हा निकाल तुम्ही चेक करू शकता. फक्त 2 मिनिटामध्ये हा निकाल कशा पद्धतीने चेक करायचा तर त्या वेबसाईट आपण आज पाहणार आहोत. result.digilocker.government.in या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही हा निकाल पाहू शकता. तसेच sscresult.mahasscboard.in या वेबसाईटवर पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर sscresult.mkcl.org अशा पद्धतीचे हे वेबसाईट आहेत. या 9 वेबसाईटपैकी तुम्ही सर्व ठिकाणी हा रिझल्ट पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती होती. उद्या दुपारी मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईनरित्या हा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने या वेबसाईटवर तुम्ही निकाल 1 वाजता पाहू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.